26 जुलै 2025 रोजी दुपारी 12:30 वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस ठाण्यात पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक किशोरकुमार परदेशी यांनी शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र जवळील ताराचंद शिवलाल अँड कंपनी या होलसेल किराणा दुकानात झालेल्या चोरी प्रकरणी शिरपूर पोलीस ठाण्यात दाखल गुन्हा शिरपूर शहर पोलिसांच्या डीबी पथकाने गुन्हा उघडकीस आणला असून दोघांना ताब्यात घेत चोरीस गेलेला संपूर्ण मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती दिली. या गुन्ह्यात वाहिद हसन सिद्दीक हसन व आसिफ टेलर उर्फ मोहम्मद सईद, दोन्ही राहणार मालेगाव, यांना अटक करण्यात आली, तर त्याचे साथीदार इम्रान उर्फ बांड्या कुरेशी आणि सोनू उर्फ सय्यद हुसेन हे फरार आहेत. हे सर्व आरोपी सराईत गुन्हेगार असून घरफोडीचे अनेक गुन्हे त्यांच्या नावावर आहेत. शिरपूर शहरातील बँक ऑफ महाराष्ट्र जवळील ताराचंद शिवलाल अँड कंपनी या होलसेल किराणा दुकानात अज्ञात चोरट्यांनी दुकानाचे कुलूप तोडून 4,06,895 रुपये किमतीचा किराणा माल चोरून नेल्याची घटना 18 मे 2025 रोजी सकाळी उघडकीस आली होती. या प्रकरणी निलेश ताराचंद डागा यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली होती. पोलिसांनी अत्यंत कुशलतेने तपास करत एकूण 4,06,895 रुपये किमतीचा माल जप्त केला असून गुन्ह्यातील प्रमुख आरोपींना ताब्यात घेण्यात यश आले आहे. सदर प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुरेश सोनवणे करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
गुन्हा नंबर 276/2025 अन्वये सुमारे 4,06,000 रुपयाचा किराणा माल चोरून नेल्याची तक्रार दाखल होती. सदर तक्रारीच्या अनुषंगाने माननीय पोलीस अधीक्षक श्री देवरे साहेब, ॲडिशनल SP Shri Deore साहेब, SDPO Shri Gosavi साहेब यांचे मार्गदर्शनाखाली तपास करून शिरपूर डीबीने मालेगाव येथून आरोपी आसिफ टेलर आणि वाहिद हसन यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरी गेलेला सुमारे 4,06,000 रुपयाचा 100% मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्यापूर्वी आसिफ टेलर याच्यावरती संभाजीनगर आणि इतर ठिकाणी एकूण 8 गुन्हे दाखल आहेत. तसेच आरोपी क्रमांक 2 याच्यावर पण मोहाडी पोलीस स्टेशन, जिल्हा धुळे येथे एक गुन्हा दाखल आहे. जय हिंद.